my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा. कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. स्पॉन्सर्ड बाय कोकण काजू, एस टी स्टँड समोर, दापोली.
शहरामध्ये rashtrawadi चे उमेदवार सन्माननीय सुनीलजी तटकरे, शहरात आम्ही कमीत कमी दोन हजाराचा लीड घेऊ आणि या विधानसभा क्षेत्रात कमीत कमी दहा ते पंधरा हजाराचा लीड तटकरे साहेबांना भेटेल आणि आमचे उमेदवार किमान दोन लाखाच्या फरकाने निवडून येतील, याच्यात अजिबात दुमत नाही. काय वाटतंय?
नक्की विजय हा आमचा तटकरे साहेबांचा हा मत अगदी दणदणीत विजय होणार, यात तीळ मात्र शंका नाही.
विजय आमचा नक्की आहे, दणदणीत विजय.
कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. स्पॉन्सर्ड बाय कोकण काजू, एस टी स्टँड समोर, दापोली. my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.